प्लेटमध्ये ही जाईल गरमागरम ग्रेव्ही. रंग बघा ग्रेव्हीचा काय परफेक्ट आलेला आहे. थिकनेस सुद्धा अगदी परफेक्ट आहे. अशी खाली छान ग्रेव्ही घालून घेतली की कोफ्ता मस्त तो ऍब्सॉर्ब करून घेतो आणि त्याच्यावरती हे असे मस्त कोफ्ते, किती टेम्पटिंग दिसते आहे ग्रेव्ही आणि त्याच्यामध्ये हे कोफ्ते आणि वरून थोडी कोथिंबीर. वाह क्या बात है. हे हेल्दी आणि टेस्टी कोफ्ते तुम्ही पोळीसोबत, पराठ्यासोबत किंवा नान सोबत खाऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता किती इझिली आपला कोफ्ता जो आहे तो तुटल्या जातो आणि एकदम सॉफ्ट हा कोफ्ता तयार होतो. आणि ग्रेव्ही बघा अगदी परफेक्ट झालेली आहे, मस्त कोट होत आहे. तर तुम्ही कुठल्याही प्रकारच्या भातासोबत पण हे खाऊ शकता. Yes, perfect. नमस्कार, सुषमा Healthy Wealthy Recipes and Salads मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण दुधी भोपळा किंवा लौकीची कोफ्ते तयार करणार आहोत. आणि या कोफ्त्याचं वैशिष्ट्य म्हणजे आपण हे कोफ्ते फ्राय नाही करणार आहोत, अगदी छान वेगळ्या पद्धतीने ही कोफ्ते तयार करणार आहोत. जी भाजी जी आहे दिसायला एकदम कॉन्टिनेंटल लुक देते, पण चवीलाही तेवढीच जबरदस्त लागते. पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. तुमच्याकडे जर मुलं दुधी भोपळा किंवा लौकी खात नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने बनवा, मुलांना कळणार पण नाही कशाची भाजी आहे. तुम्ही जर दुधी भोपळ्याची ही रेसिपी केली तर मुलं दुधी भोपळा पण खातील आणि त्याचे भरपूर बेनिफिट्स त्यांना मिळतील. दुधी भोपळ्याची सगळी सालं काढून घेऊ. मी सालं काढायच्या आधी हा धुवून घेतला होता. सालं काढून झाल्यानंतर पण हा धुवून घ्यायचा, म्हणजे थोडासा याला चिकटपणा असतो तो निघून जातो. छोट्या छिद्राची जी किसणी असते ना त्याने आपण याला किसून घेऊ. एकदम हेल्दी आणि टेस्टी आपण याची रेसिपी तयार करणार आहोत. दुधी भोपळा कोवळा घेऊन घ्या, जर बिया असतील तर त्या काढून टाकायच्या. आणि आपल्या इथे किसून झालेला आहे, हा थोडासा जाडसर पोर्शन आहे, हा तुम्ही वापरू शकता. उकडून घेतलेले 2 बटाटे आहेत ते पण आपण किसून घेऊ. बटाटे घातल्यामुळे काय होईल की लौकीचा स्वाद येणार नाही त्याला. बटाटे पण किसून झालेले आहेत. 1 चमचा जिरं घालून घेऊ, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, ही अद्रक, लसूण, हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे. 1.5 चमचा टाकून घेते. माझ्याकडे ही तयार होती म्हणून मी घातली. आणि हे पोह्याचं पावडर आहे, मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं. आपले कांदे पोहे खायचे जाड पोहे असतात ना, त्याचं हे पावडर आहे. एक वाटी घेतली आणि त्याची पावडर तयार करून घेतली. चवीनुसार मीठ घालूया, 1 चमचा टाकलं. आणि आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. तर याच्यामध्ये पोह्याची पावडर का टाकायची तर ते मी नंतर सांगेल तुम्हाला. आणि तुमच्याकडे जर अद्रक, लसूण, जिरे याची पेस्ट नसेल ना तर तुम्ही कापून हिरवी मिरची घालू शकता त्याच्यामध्ये आणि कापून कोथिंबीर टाकू शकता. बाकी नाही घातलं तरी चालेल. माझ्याकडे ती पेस्ट रेडी होती म्हणून मी टाकून घेतली.
तर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की 3-4 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. याच्यावर झाकण ठेवून देऊ आपण. आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊ. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहे. कांद्याची सालं काढून घ्यायची आणि या कांद्याचे आपण असे 4 तुकडे करून घेऊ. म्हणजे इथे तुमची ग्रेव्ही इतकी इमिजिएट तयार होते, तुम्हाला भाजभूज करायची गरज नाही आहे. आणि इथे मी 3 टोमॅटो घेतले या आकाराचे. तर टोमॅटोच्या पाठीमागचं जे आहे ते काढून घेऊ आणि याला थोडासा असा कट मारून घेऊ, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित ते वाफवले जातात. हा छोट्या आकाराचा लसणाचा गाठा आहे, मी याला धुवून घेतलेला आहे पाण्याने. ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. म्हणजे ते वाफवून घेतलं ना की त्याची सालं पटकन निघून जातात, म्हणजे लसूण सोलाचं एक टेन्शन दूर होऊन जाते. कोथिंबिरीच्या कोळ्या ह्या काड्या आहेत, त्या आल्याचा तुकडा आहे 1 इंची, त्याला पण थोडंसं कट करून टाकते. म्हणजे हिरवी मिरची, 3 तेजपत्त्याची पानं, या आकाराचा हा कलमीचा तुकडा आहे, 1 चक्री फूल आहे, मोठी वेलची, त्यानंतर 2 हिरवी वेलची आहे, 2 लवंग आहे आणि 4 काळे मिरे आहे. तर 6 काजू, काजूमुळे भाजीला थिकनेस येते आणि टेस्ट पण चांगली लागते. लौकी किसून घेतली होती ना, तर त्याच्यात थोडासा मोठा जाडा पाट होता ना, तोही मी याच्यामध्ये टाकून घेते. याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेऊ आणि कुकरला हाय फ्लेम वरती 3 शिट्ट्या काढून घेऊ. म्हणजे आपला हा मसाला ना पटकन तयार होतो. तर याच्यामध्ये पोहे का घालून घ्यायचे, तर त्याच्या मागचं कारण असं आहे की आपल्या लौकीला पाणी सुटतं आणि ते पाणी ॲब्सॉर्ब करता आलं पाहिजे, म्हणून आपण याच्यामध्ये पोहे घालून घेतले. कारण ना तुम्ही जर याच्यामध्ये बेसन वगैरे टाकलं ना तर काय होईल की बेसन खूप जास्त लागेल याला, पोहे थोडेसेच लागतात आणि त्याच्यामधलं सगळं पाणी शोषून घेतात ते फुलायसाठी, म्हणून आपण याच्यात पोहे टाकून घेतले. आता हा व्यवस्थित मिक्स करून झाले की आपण याचे असे गोल गोल गोळे तयार करून घेऊ. या कोफ्त्यांना मी अप्पे पात्रात करणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यात बसेल एवढालेच मी गोळे तयार करून घेते. तुमच्याकडे ज्या आकाराचं आहे त्यानुसार तुम्ही गोळे तयार करू शकता. लौकीची ही रेसिपी तुम्ही तुमच्याकडे छोटी मोठी पार्टी असेल किंवा कोणी पाहुणे येत असेल ना तर तेव्हाही तयार करू शकता. गोळे पण तयार करून झाले आहे. कुकर थंड झालेला आहे, आपण कुकरच्या बाहेर काढून घेऊ. एखाद्या चाळणीत काढून घ्यायचं म्हणजे लवकर थंड होतं. जे खाली राहिलेलं पाणी आहे ते फेकायचं नाहीये, आपण वापरणार आहोत ते. त्याच्यावर थोडं थंड पाणी घालून घेते म्हणजे लवकर थंड होईल. आणि बघा मस्त शिजल्या गेलेलं आहे. त्याच्यातले आपण आता हे तेजपत्त्याची पानं काढून घेऊया, कारण याचा स्वाद त्याच्यामध्ये उतरलेला आहे, आपल्याला ही वापरायची नाहीये. त्यानंतर हे कलमी चक्रफूल आणि ही मोठी वेलची हे पण मी बाहेर काढून घेते, हे पण आपल्याला त्याच्यामध्ये नाही टाकायचं आहे. आणि या टोमॅटोची सालं आपण काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता सहज याची सालं निघते आहे पहा. आणि हा लसूण जे आहे ना, त्या लसणाचं जे समोरचं टोक आहे ते काढून घ्यायचं आणि त्या लसणाची सालं जी आहे तुम्ही सहजपणे काढून घेऊ शकता. कोफ्ते तयार करण्यासाठी अप्पे पात्रामध्ये तेल घालून घेऊ.
खूप जास्त तेल नाही टाकायचं, अर्धा अर्धा चमचा तेल टाकलं तरी होतं. आता आपण हे तयार करून घेतलेले कोफ्ते याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि कोफ्ते तयार करताना एक काळजी घ्यायची की मिश्रण खूप वेळपर्यंत हे ठेवायचं नाही. 2 ते 3 मिनिट झाले की लगेच करायला घ्यायचे, किंवा तुम्ही बाकीच्या गोष्टी नंतर करू शकता, पहिले हे कोफ्ते तयार करून घ्यायचे. आणि अजून एक अनुभवावरून टिप्स सांगते छोटी, की इन केस होते की कधी लौकी जी आहे ती छोटी मोठी असू शकते, तर अशा वेळेस जर तुमचे कोफ्ते तयार होत नसेल ना तर थोडंसं त्याच्यामध्ये तांदूळाचं पीठ ऍड करा असेल तर, किंवा चण्याच्या डाळीचं पीठ करा, किंवा तुम्ही परत पोह्याचं पीठ तयार करून तेही ऍड करू शकता. त्याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊ आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हे शिजवून घ्यायचे. हाय फ्लेमवरती अजिबात नाही शिजवायचे, नाहीतर ते लागून जातील आणि शिजणार नाही परफेक्ट. आणि वेळ द्यायचा याला, व्यवस्थित शिजू द्यायचे, तेव्हाच ते टर्न करायचे. चेक करूया. कोफ्ते पलटवताना अजिबात घाई करायची नाही, एका बाजूने व्यवस्थित होऊ द्यायचं. थोडंसं हात लावून बघायचं, हाताला थोडं जाणवतं आपल्या. आणि झालेले आहे आपले, आपण बघूया. बघा किती सहजपणे हा पलटवला जातो आहे किंवा उचलला जातोय, म्हणजे हा परफेक्ट झालेला आहे. आणि असं पटापट होते असं नाही, थोडंसं सावकाशपणे करायचं, खूप घाई करायची नाही. दुसरा चमचा घेऊन घेते, त्याच्यामुळे मी दुसरा चमचा एक घेऊन घेतला. मस्त रंग आलेला आहे छान बघा, आणि किती सहजपणे हे आपले पलटवले जात आहे. तर हळूहळू करा. दुसऱ्या बाजूने बरोबर ठेवून घ्यायचा तो, जी बाजू शिजायची आहे ती. गरम आहे त्याच्यामुळे मी हात वापरते आहे, पण तुम्ही सावधानीने करा थोडं. बघा रंग किती सुंदर आले आहे. थोडा कमी वेळ ठेवले असते तरी चालले असते, पण काही हरकत नाही. प्रॉपर झालेले आहे. त्याच्यावर झाकण ठेवून परत त्याही बाजूने आपण होऊ दुसऱ्या बाजूने बघूया. दुसऱ्या बाजूने लवकरच होते आणि स्लिम वरती करून घ्यायचे. दुसऱ्या बाजूने फ्लेम वाढवायची नाही. थोडेसे निघत नसेल तर बघा सहज निघालेलं आहे, म्हणजे आपलं झालेलं आहे. आणि जो व्हायचा असेल ना तर तो मधल्या याच्यावर किंवा जिथे गॅसची फ्लेम जास्त लागते तर तिथे तो करून द्यायचा. पहा मस्त हे तयार झालेले आहे आणि अगदी सॉफ्ट हे तयार होतात. हा बघा इकडे थोडा व्हायचा आहे, त्याच्यामुळे मी हा असा इथे थोडा पलटवून घेते आणि थोडं याला होऊ देते, या बाजूने होऊन जाईल तो लवकर. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. फक्त मी सांगितलेली एक ट्रिक तुम्ही फॉलो केली तर अगदी परफेक्ट बनते ही रेसिपी. बघा हा व्हायचा होता तर बघा लगेच झाला पण तो त्या बाजूने. मध्ये थोडासा करून द्यायचा म्हणजे लवकर होतो बाकीचे काढेपर्यंत. तर बाकीच्या याच्यात परत तेल घालून घेऊ, कारण आपल्याला दुसरी बॅच तयार करायची आहे. तेवढ्या वेळात तुमचा जो झाला नाही तो होऊन जातो.
आणि अशा पद्धतीने आपण सगळे कोफ्ते तयार करून घेऊ. कोफ्ते तयार करून घ्यायचे आणि मग नंतरच ग्रेव्हीची तयारी करायची. तिकडे कोफ्ते शिजत होते तेवढ्या वेळात हे थंड झालं होतं, तर मी मसाला जो आहे तो बारीक करून घेतला, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये पाणी न टाकता हे छान असं बारीक करून घ्यायचं. आपले बाकीचे कोफ्ते होत आहे, तुम्ही बघू शकता छान असे सॉफ्ट मस्त हे कोफ्ते तयार होतात. वरून थोडे क्रिस्पी आहे आणि आतून छान मस्त सॉफ्ट हे कोफ्ते तयार. कढईमध्ये तेल घालून घेऊ. तर साधारण 3 टेबलस्पून मी तेल टाकून घेते, तुम्ही तुमच्या आवडीने घाला. आता तेलामध्ये ही मसाल्याची पेस्ट आपण टाकून घेऊ. तर तेलाला खूप गरम नाही होऊ द्यायचं, मी डायरेक्टच टाकून घेतली. मिक्स करून घेऊ हे. त्याच्यामध्ये 2 चमचे धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मिरची पावडर. तर मिरची पावडर जे आहे ते तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. आणि आता याला मिक्स करून आपल्याला छान तेल सुटेपर्यंत हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. मसाल्याला हाय टू लो फ्लेम वरती शिजवून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता इथे मसाला आपला छान शिजला आहे, कढईला सोडतो आहे किंवा थोडंसं याने तेल पण सोडलं आहे. या मसाल्याला अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं, तेव्हाच त्या भाजीची एक मस्त टेस्ट येते. मसाला आपला परफेक्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया. ज्याच्यामध्ये आपण मसाला वाफायला ठेवला होता ना, तर ते पाणी आपण इथे वापरतो आहे. आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पाणी टाकून घेतलेलं, म्हणजे आपलं काही वाया जाणार नाही. सुरुवातीला थोडंसं पाणी याच्यामध्ये घालून हा मसाला जो आहे तो थोडासा त्याच्यामध्ये फिरवून घ्यायचा. नाही तर खूप जास्त पाणी घालून घेतलं ना तर मसाला मिक्स करायला मग वेळ जातो. बाकीचं पाणी आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया. त्यासाठी ग्रेव्ही कशी ना थोडीशी दाटसरच असते, तर इथे मी जवळपास 1.75 ग्लास पाणी घालून घेतलेलं आणि तुम्ही बघू शकता आता परफेक्ट आहे याची कन्सिस्टन्सी, कारण हे थंड झाल्यावरती पण थोडीशी घट्ट येते. या ग्रेव्हीला आपल्याला बॉईल येऊ द्यायचं आहे, पण त्याआधी आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. तर मीठ तुमच्या चवीने घाला. मी 1 चमचा कट मारून टाकते आहे. तर बघा इथे ग्रेव्हीला चांगली उकळी आलेली आहे. याला खूप काही शिजवायची गरज नाही, अशी थोडीशी उकळी आली की लगेच गॅस बंद करून द्यायचा. तर इथे तुमच्याकडे 2 ऑप्शन आहे. तुम्ही जर लगेच जेवायला बसत असाल की बस आता भाजी झाली की जेवायचंच आहे, तर अशा वेळेस गॅस बंद करून तयार केलेले कोफ्ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. शिजवायचे नाहीये आपल्याला ते कोफ्ते, गॅस बंद करून याच्यामध्ये टाकायचे. जर जेवण करायसाठी वेळ असेल तर कोफ्ते जे आहे ते तसेच ठेवून द्यायचे, ग्रेव्ही वेगळी आणि कोफ्ते वेगळे. म्हणजे जेव्हा तुम्ही जेवायला बसणार तेव्हा ग्रेव्हीला असं गरम करायचं आणि मग त्या कोफ्त्यावरती टाकायचं. चला आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. अशी खाली छान ग्रेव्ही घालून घेतली की कोफ्ता मस्त तो ॲब्सॉर्ब करून घेतो ग्रेव्हीला आणि त्याच्यावरती हे असे मस्त कोफ्ते.
थोडी ग्रेव्ही वरून पण घालून घेऊ, म्हणजे मस्त टेस्ट येईल त्याला. दिसते ना अगदी कॉन्टिनेंटल. तुम्हाला पाहिजे असेल तर घरचीच तुम्ही थोडीशी चमच्याने फेटून मलाई पण टाकू शकता याच्यावरती. तुम्ही हे लौकीचे कोफ्ते एकदा नक्की ट्राय करा आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.